सर सर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पुण्यात वाहतुकीचा झालाय, त्याच्यावर कशा पद्धतीने तुम्ही फोकस करणार आहात, त्याच्यातून पुणेकरांची मुक्तता कशी करणार?
बोला बोला. नाही, वाहतूक आपल्या पुण्यासाठी फार एक मोठी समस्या आहे. पण आम्हाला एक गोष्ट पाहावं लागेल की ते म्हणजे याच्यावर मात करण्यासाठी आमच्याकडे प्लान आहे, म्हणजे प्लान खूप खूप चांगला असा प्लान आहे. पण त्याच्यामध्ये कसं आहे की ठीक आहे, येणाऱ्या पिरियडमध्ये आम्ही खूप मोठे मोठे काम करू. भुयारी मार्ग असेल, आपला हे काही फ्लायओव्हरचं काम असेल, अंडरपास किंवा टनेलचं काम असेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला ना बरेच काही छोटे छोटे प्रॉब्लेम आहे. तो तुम्ही म्हणते ना की असं असं आपण बघा, तुम्ही जर इथे पाहिला तर हे रोडवर खूप महिन्यापासून व्हेकल्स पडून आहे किंवा काही काही ठिकाणी फुटपाथवर सुद्धा लोकांची इन्क्रोचमेंट आहे. तर माझं काय म्हणणं आहे की प्रशासनातर्फे आज आम्ही जे काही छोटे छोटे प्रॉब्लेम्स आहेत ते आम्ही रिझॉल्व्ह करू. मला पूर्ण विश्वास आहे की या शहरात जर आपण छोटे छोटे एक्झिस्टिंग प्रॉब्लेमवर जर तुम्ही समाधान काढले तर हे ट्रॅफिक सोल्युशन नक्कीच खूप चांगला होईल. माझं म्हणणं आहे की जेव्हा स्वतः आमदार साहेब रस्त्यावर रोज उतरतायत आणि लोकांची समस्याची जाणीव ठेवून आम्हाला पण सूचना देतात आणि आम्ही सोबत फिरतो, तर नक्कीच काहीतरी चांगलं होईल. ट्रॅफिकच्या बाबतीत आमच्याकडे शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म दोन्ही सोल्युशन आहे. शॉर्ट टर्ममध्ये रोज काहीतरी काम करून दाखवणे, रोडवर ज्या ज्या ठिकाणी बॉटल नेक्स आहे, प्रॉब्लेम्स आहे, त्याच्यावर काहीतरी काम करू आपण, फुटपाथ दुरुस्त करू, डिवायडर चांगला करू. बघा ना, तुमच्याकडे ड्रेनेज वगैरे जे आहे काही ठिकाणी खाली आहे, काही ठिकाणी वर आहे, हे सगळे आम्ही करू. त्याच्यामध्ये कसं आहे की आमचा असा ध्येय आहे की 6 महिन्यात हे सगळे करायचं आहे. लाँग टर्म सांगायचं झालं तर जसं स्वतः आमदार साहेब म्हटले की मी आपल्याकडे खूप भरपूर असे एरिया आहे ज्या ठिकाणी समजा की रोड झाला पण त्याचा वापर होत नाही. एक खूप चांगला उदाहरण आहे तुमच्याकडे सिवनी खराडे. सिवनी खराडीमध्ये 18 किलोमीटरचा मार्ग आहे, पण 2.5 किलोमीटरचं काम न झाल्यामुळे त्याचा वापर होत नाही. असे अनेक उदाहरण आहे आपल्या शहरात. तर माझे काय म्हणणं आहे की सगळे स्टडी आम्ही केलेला आहे. मी काही म्हणत नाही की आम्हाला खूप पैसे पाहिजे सरकारकडून किंवा महापालिकेचं, असं काहीच नाही आहे. मात्र मोहीम स्वरूपात आम्हाला काम करायचं आहे. मी तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगतो, प्रशासन प्रमुख म्हणून मला काही जास्त बोलणे काही अपेक्षित नाही आहे.
खरोखर आम्हाला काम आपल्याला करून दाखवणे जास्त महत्त्वाचे आहे. तर मी तुम्हाला सांगतो की नक्कीच तुम्ही 1.5 वर्ष किंवा 2 वर्ष कालावधीमध्ये जी काही परिस्थिती आहे पूर्णपणे बदलेल, मला 100% विश्वास आहे, मी ठामपणे आपल्याला सांगतो. पण ते शॉर्ट टर्म जे काम आहे ज्या ठिकाणी फार गरजेचं आहे ते आम्ही 6 महिन्याच्या मोहीम कालावधीमध्ये आज इथे आम्ही आलो, आम्ही आमदार साहेबांसोबत फिरलो. माझं काय म्हणणं आहे की पुन्हा आफ्टर 1 मंथ याच स्पॉटवर आम्ही येऊ आणि बघू की काय काय बदल होतो. खूप समस्या आहे, लोक सांगतात, पण जर स्वतः आपण पाहिलं तर वाटते की हा समस्याचे किती हे आहे, म्हणजे किती सिरियस प्रॉब्लेम्स आहे. तर आज सगळे प्रशासन रोडवर राहून लोकांशी चर्चा करून खऱ्या अर्थाने जे काही शक्य होईल आम्ही नक्कीच करू. मला वाटते की प्रॉब्लेम खूप आहे, पण याच्यावर मात करण्यासाठी एक खूप चांगल्या प्रकारे एफर्ट्स घेऊन नक्कीच आम्ही काम करणार आहोत.
या गणेशोत्सवाच्या सगळ्या भागात काय चॅलेंजेस वाटतात तुम्हाला मध्यवर्ती भागात विशेष?
नाही बघा, गणपती आपल्यासाठी फार एक महत्त्वाचा सण आहे, म्हणजे आपल्या राज्याचा, आपल्या जिल्ह्याचा प्लस भारत देशात एक सर्वात मोठा सण म्हणून त्याची ओळख आहे. माझं काय म्हणणं आहे की जे काही प्रॉब्लेम आहे ते गणपती उत्सवापुरता सीमित नाही. रोडवरचे खड्डे असेल किंवा म्हणजे लोकांना जे काही इश्यूज आहेत, जे जे मी सांगतो ते समस्या केवळ गणपती उत्सवापुरतं नाही आहे. आम्हाला ज्या ज्या ठिकाणी हे सगळे सणचं हे आहे तिथे आम्ही चांगल्या प्रकारे नियोजन करू. पण माझं काय म्हणणं आहे की रोडवर खड्डे असेल किंवा चॅम्बरचं काम असेल किंवा प्रॉब्लेम असेल, हे सगळे गोष्टी आपल्याला कायमस्वरूपी मोडमध्ये आम्हाला करायचं आहे.
आयुक्त साहेब, कबुतरांचा विषय महत्वाचा आहे. अनेक लोकांना त्याच्यामुळे आजार होत आहेत. मुंबईमध्ये कबुतरांना दाणे टाकण्यावर बंदी घातली. पुण्यात नेमकं काय आहे? बंदी आहे किंवा नाही किंवा काय नेमकं?
नाही, पुण्याला असं काही थ्रेट आम्हाला अजून असं आहे असा रिपोर्ट मिळाला नाही, पण मुंबईच्या धर्तीवर इथे काय प्रॉब्लेम आहे त्याच्या बाबतीत आम्ही एक बैठक आजच घेणार आहोत.
कारण की गेल्या 4 महिन्यात तुमच्याकडून दंडात्मक कारवाई केली नाही की जे दाणे टाकतात त्यांच्यावर.
नाही, ठीक आहे. बेसिकली जर आपल्या राज्यामध्ये एक शहरात जर काही असा प्रॉब्लेम समोर आला तर नक्कीच आपल्याकडे काय परिस्थिती आहे त्याचा आढावा घ्यायला पाहिजे. मी नक्कीच याच्यावर लक्ष देऊन त्याच्यावर काही
सर, 15 ऑगस्टच्या धर्तीवर अनेक शहरांमध्ये दारूची आणि मटणाची दुकानं बंद आहेत. पुण्यामध्ये असं काय आपण विचार आहात का? काय आलंय का आपल्याकडे प्रस्ताव?
नाही, दारूबंदीच्या बाबतीत हा अधिकार जिल्हाधिकारी महोदयांकडे आहे.
नाही, आपल्याकडे काय प्रस्ताव असं काय आलंय?
तर नाही, मटण वगैरे हे असं माझ्याकडे असा कुठलाही प्रस्ताव आलेला नाही आहे.
मटन.
पण तरी हे सगळे जे बंदी आहे त्याच्यावर महापालिका आयुक्त म्हणून आम्ही काही करत नाही, मग जिल्हाधिकारी यांना आम्ही विचारतो. मग हे असं वाटतं की हे सगळे प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे गेले असतील, महापालिका आयुक्तकडे किंवा आमच्याकडे असा कुठलाही प्रस्ताव आलेला नाही.
ठीक आहे, thank you.
Thank you.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.